OS news, प्रवाह सत्याचा.
नेहमी सर्व धर्म समभावाची शिकवण जोपासत समाजासाठी विविध कार्यक्रमांसाठी चर्चेत असणाऱ्या शिर्डी शहरातील श्रीरामनगर हे आता प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेच्या माध्यमातून पुन्हा एकदा चर्चेत आले आहे. अगदी टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धेप्रमाणेच भव्य प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धा भरवून शिर्डीतील उम्मती फाउंडेशननं या प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धांना एका उंचीवर नेऊन ठेवलंय. विशेष म्हणजे उम्मती फाउंडेशन शिर्डीच्या सर्व युवकांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चषक ठेवून क्रिकेट खेळाडू आणि समाजातील घटकांसाठी एक आदर्श उदाहरण या निमित्तानं दाखवून दिलंय. शिर्डी कणकुरी रोड साई विठ्ठला नगर येथे मोठ्या दिमाखात या क्रिकेट स्पर्धेचा अंतिम सामना पार पडला असून यावेळी शिर्डी नगर पंचायतचे माजी नगरसेवक रमेश गोंदकर, छोटे बापू अर्थात दत्तात्रय कोते, विकास गोंदकर, सुजित गोंदकर, जगन्नाथ गोंदकर, गोपीनाथ गोंदकर, वैभव कोते, किरण कोते, गणेश कोते, प्रवीण शेजवळ, मेहमूद सय्यद, दीपक गोंदकर, इर्शाद इनामदार, जावेद भाई बेग, आयाज मंसुरी आदींसह मान्यवर उपस्थित होते. या प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धेत डी सरकार क्रिकेट संघ कोपरगाव हा प्रथम विजेता संघ ठरला असून त्यांना 51,000चं प्रथम बक्षीस मान्यवरांच्या हस्ते सुपूर्द करण्यात आलंय. तर गंगापूर 11 यांना 31,000चं दुसरं, 501 कंपनी कालिकानगर यांना 21,000चे तिसऱ्या क्रमांकाचं बक्षीस, तर सावकार 11 नांदुर्की यांना चौथ्या क्रमांकाचं 15,000चं बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आलेलं आहे.
शोएब भाई तांबोळी 11 आहे आणि शिर्डीमध्ये जेव्हा पण टुर्नामेंट भरती ते एकच नंबर नियोजन करतात ते. याच्या पहिले पण यांनी नियोजन केला होता, पण कोरोनामुळे यांनी बंद केलं. आत्ता जे झालं टुर्नामेंट ते सक्सेसफुल झाली आणि त्या टुर्नामेंटचे लई लोक बाहेरून बाहेरून टीम आलेले होते आणि यांचं नियोजन खूप सुंदर झालं. आता एवढं का तुम्हाला काही सांगू शकत नाही, पण आमच्या टीमचं नाव आहे शोएब भाई 11 तांबोली.
प्रथम पारितोषिकाच्या स्वरूपात दीपक भाऊ गोंदकर पाटील असतील व पप्पू भाऊ इनामदार असतील, सामाजिक कार्यकर्ते शिर्डी शहर यांच्याकडून द्वितीय पारितोषिक 31,000 असतील, 11,000 या स्पर्धेसाठी लाभलेलं आहे.
आनंद तर असा वेगळा वाटतो, कारण की प्लास्टिक बॉलची टुर्नामेंट खूप कमी होत होती. आत्ताच्या एवढ्या याच्यात प्लास्टिकची टुर्नामेंट लई जास्त याच्यात होती आणि सगळे लोक हे पुण्यातले सुद्धा टीम इकडे येतात.
या मान्यवरांचा देखील मी उम्मती फाउंडेशनच्या वतीनं मनपूर्वक सहर्ष आभार मानेल, स्वागत करेल.
कोपरगावचे पण, शिर्डीचे पण काही टीमा बाहेर गाव जाऊन खेळतात ते आत्ताचे पण प्लास्टिकच्या याच्यात.
त्याचप्रमाणे सन्माननीय नितीन भाऊ गोंदकर पाटील असतील, तसेच नितीन भाऊ शेजवळ पाटील असतील, सामाजिक कार्यकर्ते शिर्डी शहर दोघेही, या दोघांचाही मी
आणि आमचं असंच टुर्नामेंट भरावा, असेच दरवर्षी असंच करावं यांनी, यांना खूप खूप शुभेच्छा देतो मी. आत्ता तर आनंद वाटते, बक्षीस मारलं प्रथम. आता विषय असा आहे, अजून प्लेअर याच्यातले काही लहान लहान मुलं पण आहे, अजून त्यांची पण प्रॅक्टिस चालू आहे, अजून ते पण आमच्यासारखेच खेळतील.
प्रेसिडेंट सन्माननीय ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांच्या ठिकाणी मी स्वागत करेल. त्याचप्रमाणे शेजवळ.
अजून काय असेल ते त्यांना पण आम्ही सहकार्य करू.
आज महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत श्री आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीच्या निमित्तानं प्रथमतः शिर्डी परिसरामध्ये श्रीरामनगर भागातील मुस्लिम समाजाने महाराजांच्या जयंती निमित्ताने उन्मत्ती फाउंडेशननी छत्रपती शिवाजी महाराज चषक ठेवून एक नवीन चांगला सलोख्याचा संदेश आज त्यांनी दिलेला आहे. त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंती निमित्तानं मुस्लिम समाजाने पहिल्यांदा शिर्डीमध्ये छत्रपती महाराज शिवाजी चषक हा भरवलेला आहे आणि हे शिवाजी महाराज सर्वांचे होते, त्याचे सर्व जाती धर्माचे होते. त्याचं आज जिवंत उदाहरण म्हणजे आज शिर्डी परिसरातील श्रीरामनगर भागातील मुस्लिमांनी आज ते दाखवून दिलेलं आहे. त्यांचं मी पुन्हा एकदा अभिनंदन करतो आणि असंच सामाजिक काम त्यांच्या हातून घडो अशी साईबाबा चरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
माझ्या मित्राने, माझ्या जेवढी उम्मती फाउंडेशन आहे त्यांनी जेवढं मला सहकार्य केलं आणि मला आयुष्यभर त्यांनी असं सहकार्य करावा. मी मुस्लिम समाजाच्या वतीने आणि सगळ्यांच्या वतीने एकच सांगतो की याच्यापेक्षा बी आम्ही मोठा कार्यक्रम करू आणि पुढल्या वर्षी बी करू आणि करत राहणार. आणि जेवढ्या टीम आल्या होत्या त्यांनी आम्हाला खूप सारं सहकार्य केलं आणि सर्व मित्रपरिवारांनी सहकार्य केलं, यांचं मी खूप खूप मनापासून स्वागत करतो. आज जे आपण पहिलं बक्षीस 51,000 रुपये ठेवलं, दुसरं बक्षीस 31,000 रुपये ठेवलं, तिसरं बक्षीस 21,000 रुपये ठेवलं आणि चौथं बक्षीस 15,000 रुपये ठेवलं. आज आपण उम्मती फाउंडेशनच्या वतीने जे आपण जे प्रोग्राम केलंय, आज काही सायकल दिले, काहींना बुटं दिले, ट्रॉफी दिले, सर्व काही दिलं, याच्यात त्यांना कोणत्याही गोष्टीचं कमी पडले नाही. मी सर्वांचे मनापासून आभार मानतो.
जे छत्रपती शिवाजी महाराज चषक हे भरवलं, खूपच चांगल्यारीत्या यांनी हे प्लास्टिक बॉल स्पर्धा राबवल्या व खूप लांब लांब वरून हे संघ शिर्डी येथे खेळण्यासाठी आले व खूप चांगला खेळ यांनी या ठिकाणी दाखवला आणि सर्व मान्यवरांनी त्यांचं आवर्जून स्वागत केलं. इतके खूप छान छान प्लेयर या ठिकाणी आम्हाला शिर्डीकरांना पाहायला भेटले व उम्मती फाउंडेशन यांनी जे क्रिकेट जे भरवलं और नवीन नवीन खेळात पहिलीच वेळेस त्यांनी खूप चांगलं बक्षीस व न कुठं काही कमी पडता प्रत्येक खेळाडूला वाव देऊन त्यांनी याचं <clears throat> प्रोत्साहन वाढवला. अशाच प्रकारे आपल्या शिर्डीतूनही चांगले चांगले प्लेयर बाहेर निघावे यासाठी यांचा प्रयत्न आहे. त्याच्यामुळं या उम्मती फाउंडेशनला मी माझ्याकडून शुभेच्छा देतो.
या प्लास्टिक बॉल क्रिकेट स्पर्धा यशस्वी होण्यासाठी उम्मती फाउंडेशन शिर्डी शहरचे अध्यक्ष राजूभाई सय्यद, उपाध्यक्ष सद्दामभाई सय्यद, इरफान शेख, साहिल शेख, अल्ताफ शेख, साहिल सय्यद, सुलतान पठाण, सादिक शेख, जहीर सय्यद, सलीमभाई, साहिल बागवान, शोहेब शेख, सालिब शेख, लड्डू सय्यद, आतिक शेख, अल्ताफ शेख, साहिल शेख, आमीन सय्यद, शहबाज सय्यद, रहान शेख, मोनू तांबोळी आदींनी परिश्रम घेतले आहेत. या भव्य क्रिकेट स्पर्धेसाठी सामाजिक कार्यकर्ते छोटे बापू अर्थात दत्त कोते यांचं मोलाचं सहकार्य लाभलं असून या अंतिम सामन्यांप्रसंगी डीजेच्या तालावर थिरकण्याचा मनमुराद आनंद क्रिकेट खेळाडू तसेच उपस्थित युवकांनी लुटलाय.
DJ Vikas.